कधीकाळी मिरजेचे भूषण ठरलेली शासकीय दूध योजना आता इतिहास जमा झाली आहे. शासनानं दुग्धविकास विभाग बंद केल्याने राज्यातील सर्वच शासकीय दूध योजनांचे अस्तित्व संपले आहे. त्यामध्ये मिरजेचाही समावेश आहे. योजनेला टाळे लागल्याने शेकडो कोटींच्या स्थावर संपत्तीचे काय होणार याकडे लक्ष लागले आहे. मिरज डेअरीची सुमारे 52 एकर जमीन काहींच्या नजरेत आली आहे. राज्यभरातील बंद पडलेल्या शासकीय दूध योजनातील यंत्रसामग्री, उपकरणे यासह भंगार साहित्याच्या लिलावासाठी शासनानं ऑक्टोबर 2023मध्ये निविदा मागवल्या होत्या. त्यांना प्रतिसादही चांगला मिळाला होता. पण या भंगार साहित्याची किंमत पुरेशी नसल्याचे निविदा भरणाऱ्यांच्या लक्षात आले. त्यांनी निविदा प्रक्रियेकडे पाठ फिरवली. त्यामुळे लिलाव रहित झाला. आता पुन्हा नव्यानं शासन निविदा प्रक्रिया राबवणार आहे. 10 ते 20 वर्षांपासून दूध योजना बंद असल्याने तेथील यंत्रसामुग्री गंजून आणि किडून गेली आहे. जैसे ते स्थितीत काढून न्यायची झाली तरी हातात फार काही लागणार नाही अशी अवस्था आहे. अशीच अवस्था मिरजेतील योजनेची आहे. संपूर्ण यंत्रसामुग्री आणि उपकरणे दुधाच्या आणि पाण्याच्या संपर्कात राहिल्याने त्या खराब झाल्या आहेत. सध्या योजनेच्या इमारतीची अवस्था एखाद्या मोठ्या भूतबंगल्यासारखीच आहे. 2013पासून मिरजेतील योजनेचे कामकाज पूर्णतः बंद आहे. अगदी 1 लिटर दुधावरही प्रक्रिया झालेली नाही. फक्त प्रशासकीय कामकाज सुरू आहे. राज्यभरातून अतिरिक्त झालेले दूध भुकटी आणि लोणी तयार करण्यासाठी मिरजेत योजनेकडे येते. पण तेथील कामकाज बंद असल्याने त्यावर वारणा डेअरीकडून प्रक्रिया करून घेण्यात आली. काही वेळा अतिरिक्त दूध मिरजेतून केरळमध्ये पाठवण्यात आले. त्या दुधावर प्रत्यक्ष कोणतीही प्रक्रिया मिरजेत होऊ शकली नाही.